वाशी येथील भूम अभिलेख कार्यालयातील आवकजावक लिपिक दिगंबर मारुती ढोले यांना 2000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले आहे. या कारवाईत 2000 रुपये रोख आणि एक ओप्पो कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की तक्रारदाराने आईचे नाव असलेली शेत जमीन गट क्रमांक 444 मधील मोजणी केलेले शेत जमिनीची हद्द कायम मोजणी करण्याबाबत अर्ज उपाधीक्षक कार्यालय भूमी अभिलेखन वाशी इथं दिला होता. त्यानुसार ढोले यांनी तक्रारदाराकडे 3000 रुपयांची मागणी केली होती. त्यामुळे तक्रारदाराने दिनांक 23 मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धाराशिव यांच्याकडे समक्ष तक्रार दिली होती. या तक्रारीवरून लोकसेवक ढोले यांनी तडजोड अंती 2000 रुपये मान्य करून 27 मे रोजी घेऊन येण्यास सांगितले. आलोसे हे भाडेतत्वावर दत्तात्रय राऊत गणेश मेडिकल समोर वाशी येथे राहतात. सापळा कारवाई दरम्यान तक्रारदार यांच्याकडून पंचासक्षम 2000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेले. या कारवाईत 2000 रुपये रोख आणि एक ओप्पो कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंधक नियम 1988 अन्वये पोलीस ठाणे वाशी इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस अटक करून तपास करण्याची तजवीज पुढे सुरू आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.